नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda तालुक्यातील कुंभेफळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बालगोपाळांची दहीहंडी उत्साहात साजरी. परांडा तालुक्यातील कुंभेफळ येथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत बालकलाकारांची दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी गोपाळकाला उत्सव खूप आनंदात साजरा केला. यासाठी बालकृष्णाची वेशभूषा व राधेची वेशभूषा बालगोपाळांनी केली होती. दहीहंडीची प्रथा संस्कृती शाळेत टिकवून ठेवलेली आहे. या कार्यक्रमासाठी शाळेतील श्रीमती PH Yadav, Shrimati SB Kale या महिला शिक्षकांनी परिश्रम घेतले. दहीहंडीसाठी DM Sutar, SV Musale, VD Lokare, HS Patil, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दत्ता कोठुळे यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी सरपंच कौशल्या दशरथ राऊत, उपसरपंच फारुख शेख, ग्रामसेवक PT Khatkale, उपाध्यक्ष वाजिद पठाण, आशिफ शेख, अमर शेख, फयाज शेख, आकाश कोटोळे, दस्तगीर शेख, अब्दुल पटेल, तानाजी गायकवाड आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.